आहे Pradnya Joshi आणि मी लाईव्ह येत असते जेव्हा जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा. तर आज आत्ता मला वेळ मिळाला आहे म्हणून मी लाईव्ह आलेली आहे आणि मला खात्री आहे की आपल्या बऱ्याच मैत्रिणींना ऑफिसमध्ये काम असेल, सकाळचा स्वयंपाक असेल, स्वयंपाकाची जेवायची म्हणजे आता जेवायची वेळ थोड्या एक तासातच होणार आहे, त्यामुळे स्वयंपाक तरी उरकायचा असेल किंवा उरकलेला स्वयंपाक असला तरी काहीतरी उरली सुरली कामं करून टाकायची, त्यामुळे जेवायला बसता येईल असं पण असेल. ढगाळ पण हवा आहे तर काही करावंसं पण वाटत नसेल तर एक पांघरूण घेऊन किंवा एक छोटीशी शाल घेऊन असं मस्तपैकी बेडवर लोळावं असं वाटत असेल किंवा कोणत्या आपल्या मैत्रिणी ऑफिसमध्ये काम करत असतील आणि या हवेला थोड्याशा शिव्या पण घालत असेल की काय ही हवा आहे, मे 15 पासनं सुरू झालेली हवा अजून बदलतच नाहीये, इतकं ढगाळ वातावरण आहे ना की नको नको होतोय. तर एनिवे मला मैत्रिणी काही फारशा दिसत नाही आहेत आपल्या. जनरली 1 मिनिट झाला की कोणीतरी येतं, पण आता कोणीच येत नाहीये कारण सगळ्या बिझी आहेत काही ना काहीतरी करण्यात. आणि मी हेच एक्सपेक्ट करत होते, पण मी आले कारण मला आत्ता वेळ आहे. आम्ही चाललोय आमच्या जुन्या घराच्या एरियात. मला जायचं आहे माझ्या डेंटिस्टकडे, कारण माझ्या लक्षात आलं आहे की एका दातामधलं जे काहीतरी भरलेलं आहे ते किंचित निघालं आहे, तर आता ते जरा फिक्स करून घेतलं पाहिजे, नाही तर ते एकदम मोठा प्रॉब्लेम होईल. तर मी डेंटिस्टला दाखवायला चालली आहे. सो नॅचरली मला माझ्याच घरात जावं लागतं. हॅलो प्रियांका, मी माझ्या घराच्या इथेच मला सगळं माहिती आहे, इकडचं मला काही कळत नाही. कविता बऱ्याच दिवसांनी भेटतीयस. सो मी म्हणून थोडा वेळच लाईव्ह आली, कारण जोपर्यंत आम्ही घरापर्यंत पोचत नाही तोपर्यंतच मी लाईव्ह करू शकते, कारण नंतर मला ते डेंटिस्टकडे जायचं आहे. हां, तर मी काय केलं, चॅट जीपीटीला म्हणलं जरा माझ्यावरतीच तू एक कविता कर. तर माझ्या चॅट जीपीटीने काहीतरी कविता केली आहे बघा. हां, उबदार हास्य आणि हृदय मोठं, प्रज्ञाताईचं मन जणू सोन्याहून मोलाचं. <laughs> स्वयंपाकी हातात जादू दडलेली, बटाटावडा असो वा पुरणपोळी गोडलेली, स्नेह आपुलकी शब्दात झरते, सगळ्यांच्या मनात आपुलकी भरते. वा, चॅट जीपीटीने काय कविता केली आहे बघा. घर कुटुंब मैत्री सांभाळताना, स्वप्नही रंगवतात जीवन सजवताना. अगो बाई. <laughs> जगण्याला जेव्हा लागतं नवं वळण, तिथे ताईची साथ असते, ताईंचं साथ असते एक उजळण. वा वा वा. आता त्यांनी मला विचारलं, मी म्हटलं तुझ्याकडे म्हणजे माझा डेटा आहे, तू म्हणतोस की मी साठवत नाही, पण तुला पुरणपोळी मी करते, बटाटेवडा करते, हे कसं माहिती? तर बेसिकली ते थोडा तरी डेटा साठवतात असं मला वाटतंय. आता बघा, मग तो म्हणला मी तुझ्यावर एक मिश्किल कविता करू का? म्हणलं कर. तर बघा, प्रज्ञाताईंची धमाल. प्रज्ञाताईंचा वाडा वडा, खाल्ला की सगळ्यांना झाला बडा, चिवडा शेव पुरणपोळी खायला लागे लोकांची टोळी. वाह, युट्यूबवर लाईव्ह.
आता बघू काय लिहिलंय. थांबा जरा, ते पान खाली गेलं. YouTubeवर लाईव्ह जाऊन गप्पा मारताना मन जिंकून, काहीच्या काही केली आहे पण केली आहे. कधी करतात स्वयंपाक भारी, कधी मैत्रिणी जिंकतात सारी. अरे वा! ताईचं मन मोठं, हसणं गोड, जवळ बसलं की विसरतो त्रास आणि खोड. अरे वा वा वा! चाट जीपीटी म्हणजे कमाल आहे. तर आता त्यांनी ना, मी म्हणलं प्रज्ञा आणि योगेशवर एक कविता कर, तर आता एक कविता कशी केली आहे बघा. जीवनाच्या वाटेवर भेटला एक साथी, हास्य आपुलकी आणि जिद्दीचा हात घेणारा साथी. अगो बाई! प्रज्ञेच्या डोळ्यात स्वप्नांचा सागर, तर योगेशच्या धैर्याने जिंकलं जगभर, जिंकला जगभर. ती गोड बोलकी, सदा हसरी, तो ठाम शांत पण मनाने खूप खरी. <laughs> लढाईत रणांगणाची घेतली शपथ, तर घरातली केली प्रेमाची संपत्ती अमोल ठेव. आता हे काही टला ट रीला री लागत नाहीये, पण केलंय. एकत्र चालताना दिसते जादू, त्यांचं बंधन म्हणजे खरंच साधू. काय कविता केली आहे बघा. आता गप्पांची कविता केली आहे बरं का चॅट जीपीटीने <laughs> प्रज्ञा आणि योगेशच्या. प्रज्ञा आणि योगेश गप्पांची कविता. प्रज्ञा म्हणे, मी करीन वडा, तुला खायला घालीन गरम गरम. योगेश हसून, फक्त वडा? मला हवंय गोड पुरणपोळीवरचं भरगच्च सरगम. हे काही जमलं नाहीये. ती म्हणे, माझं स्वयंपाकाचं कौशल्य जगभर भारी. तो हसून म्हणे, हो ग, म्हणूनच तर मी तुझ्यावर पडलो सारी. आता हे काही जमलं नाहीये चॅट जीपीटीला. कधी ती रागवते, थोडं चिडते, तो हसून म्हणतो, माझी जनरल साहेबा शरण येतो मी आता गप्प बसते. <coughs> संध्याकाळी चहा घेताना होते दोघांची धमाल, प्रेमाच्या छोट्या छोट्या क्षणांनी रंगतो संसाराचा कमाल. <coughs> तर असं काहीही केलेलं आहे चॅट जीपीटीने. तर त्याला आपल्याला काही म्हणजे पण कधी कधी ना आपण जर सगळे पॉइंट सांगितले ना, फॉर एक्झाम्पल मी जर असं सांगितलं की अश्विनी मोडक ना हे खूप छान करते, ते छान करते आणि इतकी हाताला चव आहे आणि असं तसं, तर तू अशी आहे, ती ते तशी आहे तशी आहे, आता तू तिच्यावर कविता करतो, तो बरोबर कविता करून देतो. सो एनिवेज, सो चॅट जीपीटीचे असे खूप फायदे आहेत की ज्याच्यामुळे तुम्ही त्याला वापरू शकता. पण डेटा जर तुम्हाला हवा असेल, जसं की म्युच्युअल फंड्स वगैरे किंवा रिअल टाइम डेटा की तर तो मला बरोबर उत्तरं देत नाही. पण आता मी त्याला विचारलं तिला की मला तू विंडो फ्रेम्स सांग, तर त्याने मला एक 4-5 विंडो फ्रेम सांगितल्या की तू या विंडो फ्रेम्स बघ, या बघ. नंतर मी त्याला विचारलं की इन्शुरन्स कुठला घ्यायचा, तर त्याने मला एक 2-4 इन्शुरन्सेस नीट दिले. म्हणजे real time data, real time म्हणजे काय, आत्ताचा, या क्षणाचा, या क्षणाचा डेटा तो देत नसेल, पण तुम्ही जर त्याला एक 2 वर्षापूर्वीपर्यंत कुठला म्युच्युअल फंड चांगला होता विचारलं तर कदाचित तो डेटा देईल. किंवा तुम्ही मला इन्शुरन्स घ्यायचा आहे तर मी कुठला घेऊ, हेल्थ इन्शुरन्स हा का तो, तर तो तुम्हाला कदाचित बरोबर सांगेल.
Rekha Patil, hi Pradnya. Yes, hi hi hi. आज मी एक्सपेक्टच करत नाही की कोणी जास्त मैत्रिणी येतील, कारण बरं एनिवे आपल्याला, अरे हळू चालू ना, मी बॅकसीट ड्रायव्हर आहे, त्यामुळे मी खूप नवऱ्याला इन्स्ट्रक्शन देत असते, कारण माझ्या हातात नेहमी ड्रायव्हिंग व्हील असतं. आणि आता काय झालंय की मी गाडी चालवत नाही जास्त करून, आम्ही दोघं बरोबर जातो तर तोच चालवतो. आणि मग मी ज्याला गाडी चालवता येते ना तो दुसऱ्याला त्रास देऊ शकतो. आणि मला दोघांची स्टाईल वेगवेगळी आहे गाडी चालवण्याची. मी हळू चालवते, तो जोरात चालवतो. मी थोडी सॉफ्ट चालवते, तो जरा जर्की चालवतो. त्यामुळे काय होतं, आमचं दोघांचं <laughs> गाडी चालवण्याबद्दल पटत आणि मग त्यामध्ये मी त्याला बॅकसीट ड्रायव्हिंग करू शकते आणि लाईव्ह सेशनमध्ये तुम्हाला दिसू शकतो. तर त्याच्यावरनं तुम्ही मला बोलू नका की ही नवऱ्याला किती बोलते वगैरे, कारण that is our understanding की मी बोलणार आणि तो ऐकणार जेव्हा जेव्हा, हां म्हणजे मी बोलणार आणि तो दुर्लक्ष करणार, हे आमचं अंडरस्टँडिंग आहे.
आणि दुर्लक्ष करणार.
त्यामुळे तुम्ही प्लीज जजमेंटल होऊ नका की मी अशी आहे, मी तशी आहे. आता कोणी कोणी माझ्याबद्दल खूप जजमेंटल होतं, जशी मी लोकांबद्दल होते. तर कधी कधी काय होतं माहिती का, लोक म्हणतात की मी फारच ओपिनियनेटेड आहे, ओपिनियनेटेड. सो म्हणून मी आज चॅट जीपीटीला विचारलं की what is opinionated. Rekha Patil, हां, कोणी हाय आपल्या मैत्रिणी आल्या असतील तर हाय हॅलो करा, म्हणजे मला कळेल की तुम्ही आलायत. सो ओपिनियनेटेड असणं म्हणजे काय ते आधी आपण बघूया. की ओपिनियनेटेड म्हणजे ज्याची स्वतःची ठाम मतं असतात, <laughs> ज्याची स्वतःची ठाम मतं असतात आणि जो उघडपणे व्यक्त करतो त्याला ओपिनियनेटेड असं म्हणतात. ठीक आहे. कविता बंग झालंय, अश्विनी झालंय, प्रियांका आणि रेखा, चार मैत्रिणी आहेत. बर, ठाम मतांचा, स्वतःच्या मतावर ठाम राहणारा जो असतो त्याला ओपिनियनेटेड म्हणतात. She is very opinionated म्हणजे ती स्वतःच्या मतांवर खूपच ठाम आहे, ती नेहमी स्वतःची मतं ठामपणे मांडते. पण काय होतं माहिती का गंमत, कधी कधी याला जरा हट्टी किंवा इतरांचे ऐकून न घेणारा अर्थ निघू शकतो. तर तो अवेअरनेस आपल्याला पाहिजे. म्हणजे ओपिनियनेटेड असणं वाईट नाहीये, पण प्रत्येक गोष्टीत जर आपलं ओपिनियन मांडलं तर काय होतं ग्रुपमध्ये स्पेशली की मित्रमैत्रिणी तुटू शकतात. कारण मग ते म्हणणार की ही तर सारखी स्वतःची मतं मांडते आणि सारखंच स्वतःच्या मनाप्रमाणे करून घेते. She is very opinionated. आणि काही ठिकाणी ते चांगलं पण समजलं जात नाही की प्रत्येक गोष्टीत कसली तरी मतं असणं हे लोकांना इरिटेट होऊ शकतं. तर त्यामुळे काय करायला पाहिजे, तुम्हाला ग्रुपमध्ये असाल तर तुम्हाला थोडंसं अवेअरनेस पाहिजे असं मला वाटतंय. हां, कारण मी फारच ओपिनियनेटेड आहे. त्यामुळे काय होतं, ग्रुपमध्ये अशा व्यक्तीच पॉप्युलर होतीलच असं नाही. पॉप्युलर म्हणण्यापेक्षा अशा व्यक्ती सगळ्यांनाच आवडतील असं नाही. कारण प्रत्येक गोष्टीतच मतं म्हणजे दुसऱ्या व्यक्तीला त्याची कटकट वाटू शकते, की च्यायला हिचं सारखंच काहीतरी मत असतं. असा त्यांना रागराग पण येऊ शकतो तुमचा. तर आता पुढे सांगते तुम्हाला. तर जस्ट बी अवेअर, म्हणजे काय चांगलं किंवा वाईट असं काही नसतं. ओके. म्हणजे सोनल पाठक हाय. तर चांगलं आहे का वाईट आहे तर ते काही असं आपण म्हणू शकत नाही. आपण दुसऱ्यांना काही म्हणू शकत नाही. एखादी व्यक्ती शांत असते, एखादी व्यक्ती दंगेखोर असते, एखादी व्यक्ती इंट्रोवर्ट असते, एखादी व्यक्ती एक्स्ट्रोवर्ट असते. सो ते काही प्रॉब्लेम नाहीये. पण तुम्ही कसे आहात हे तुम्हाला माहिती असेल तर जिथे कंट्रोल करायची गरज आहे ना तिकडे तुम्ही करू शकता. म्हणून तो अवेअरनेस असायची गरज आहे. आता बघा, म्हणजे ओपिनियनेटेडचे फायदे काय आहेत बघा. स्वतःच्या मतांवर उभं राहणं, निर्णय घेण्याचा आत्मविश्वास असणं. ओके, स्वतःची मतं असतील तर हे तुम्हाला करता येतं. स्पष्टता असते, लोकांना कळतं की आपण काय विचार करतो आणि त्यामुळे दांभिकपणा राहत नाही. म्हणजे खोटारडेपणा, असं वरवरचं काहीतरी म्हणजे असं नाही होत. लोकांना क्लिअर कळतं की ही व्यक्ती कशी आहे. आणि मग नेतृत्व गुण असतात. म्हणजे काय की ठाम मत असणारे लोक इतरांना मार्गदर्शन करू शकतात. ओके. नंतर स्वतंत्र विचार, स्वतः विचार करून बोलणे, इतरांना मागे आंधळेपणाने न लागणे, हे त्याचे फायदे असू शकतात. पण ह्याच्याबरोबर प्रत्येक गोष्टीला ना दोन साइड्स असतात. आता त्याचे तोटे बघा काय आहेत. हट्टीपणा दिसू शकतो. खूपच मतं लादली ना तर लोकांना वाटू शकतं की आपण इतरांचं ऐकतच नाही. म्हणजे जे लोक ओपिनियनेटेड आहेत ते लोक दुसऱ्यांचं ऐकत नाहीत असं वाटू शकतं. नातेसंबंध ताणले जाऊ शकतात. जर नेहमी माझंच मत बरोबर ही जर शेड ठेवली तर इतर लोक दूर होऊ शकतात. लवचिकता कमी असते अशा लोकांमध्ये, म्हणजे परिस्थितीनुसार बदल न करता जुन्या मतांवर अडकून राहिल्यास प्रगती थांबते.
ऊन बघ.
अरे वा, आज खूप दिवसांनी म्हणजे खूप दिवसांनी ऊन आलंय. पण हे I just hope की ते राहील, नाही का? मी तर 15 मे पासून मी घरात ऊन बघितलेलं नाहीये. आणि आज का या एरियात ऊन आहे?
या एरियापासून.
हा, मला वाटतं आमच्या एरियात ऊन नाहीये, या एरियामध्ये ऊन आहे. ऊन आलेलं नाहीये, या एरियात ऊन आहे. कसं गंमत आहे ना की काही एरियात ऊन नसतं, काही एरियात असतं. आणि काही एरियात सतत म्हणजे कंटिन्युअसली नाहीये. तर आमच्या घरात तर मला एवढी थंडी वाजते, बापरे. सो ओपिनियनेटेड असल्याचं नुकसान काय होतं तर लवचिकता कमी असते, त्यामुळे जुन्या मतावर अडकून राहिल्यास प्रगती पण होत नाही, बरोबर. आणि समूहात विरोध, टीमवर्कला जास्त ओपिनियनेटेड असाल तर वाद होऊ शकतात. म्हणजे तुम्ही जर दुसऱ्यांची मतं ऐकत नाही असं त्यांचं परसेप्शन झालं तर लोक तुमच्याबरोबर ओपन अप होत नाहीत किंवा तुम्हाला हे नाही करत, काय म्हणजे त्यांना कटकट वाटू शकते की ही फारच बाई ओपिनियनेटेड आहे, प्रत्येक गोष्टीत हिची मतं आहेत, आणि म्हणून मग ते थोडे थोडे तुमच्याशीपासून दूर जाऊ शकतात. सो आता ह्यातलं तुम्हाला काय करू शकतो आपण, म्हणजे मी पण तर अवेअर राहायचं, म्हणजे कुठे ओपिनियन द्यायचं आणि कुठे ओपिनियन नाही द्यायचं, कुठे आपण स्वतःच स्वतःला विचारायचं की माझं ओपिनियन कुठे मी ओपिनियनेटेड अडकून बसलेली आहे, तर ती मी आता जुने ओपिनियन्स बदलू शकते का, मी तिथे चेंज होऊ शकते का, हे स्वतःला विचारणं म्हणजे स्वतःचं स्वतःशी संवाद करणं आवश्यक आहे. कधी कधी जर असं आपल्याला कोणी म्हणलं की तू फारच ओपिनियनेटेड आहेस, तर काय करायचं, तर शांतपणे तुम्ही म्हणू शकता, अगं माझं मत मांडायला मला आवडतं, पण तुझं पण ऐकायला मी तितकंच महत्वाचं आहे माझ्यासाठी. किंवा थोडं विनोद करून तुम्ही म्हणू शकता, अगं हो मी ओपिनियनेटेड आहे पण चांगल्या गोष्टींसाठी. हलकं फुलकं वातावरण राहील याच्यासाठी तुम्ही काय करता, पुढच्या वेळेला चर्चा करताना तिचं मत आधी विचारायचं. म्हणजे जर एखादी व्यक्ती आपल्याला म्हणत असेल की तू ओपिनियनेटेड आहेस, तर तिचं मत आधी विचारायचं. आणि आता चाट जीपीटी काय म्हणतंय, खरं म्हणजे ओपिनियनेटेड लोक मित्रांसाठी खूप मोलाचे असतात, कारण त्यांच्याकडे नेहमी स्ट्रॉंग विचार असतात. पण दुसऱ्यांना माझं ऐकलं जात नाही असं वाटलं तर वाद तयार होतो. तर आज आपण या दोन गोष्टी समजलेलो आहोत की लोक ओपिनियनेटेड तुम्हाला म्हणत असतील तर तुम्ही काय केलं पाहिजे, आणि जर तुम्हाला एखादी आजूबाजूची व्यक्ती ओपिनियनेटेड वाटत असेल तर तुम्ही तिला कसं हँडल करायचंय. मग तिला सांगायचं की अगं मला पण जरा बोलू दे, माझी पण मतं मला सांगू दे, मी सांगू का माझं मत. आणि जर ती मैत्रीण असेल किंवा मित्र असेल जवळचा, तर त्याला न दुखवता तुम्ही सांगू शकता, अगं माझं पण मला मत ना आज सांगायचंय, जनरली मी एवढी मतं एक्सप्रेस नाही करत, पण आज माझं पण मत मला सांगायचं, मी सांगू का? असं जर पोलाइटली कळलं की दुसऱ्या व्यक्तीलाही तो मेसेज कळतो. पण कधी कधी काय असतं की काही काही लोकांना इतका राग येतो, आपण ओपिनियनेटेड आहोत आणि सारखंच आपली किटकिट किटकिट करत राहतो, की मग ते आपल्याला ते कुठल्या ना कुठल्या फ्रस्ट्रेशनमध्ये दाखवतात, वैतागून, रागवून, चिडून.
तर असं तुम्हाला कळू शकतं की आपण ओपिनियनेटेड आहोत का नाही हे लोकांच्या वागण्यावरनंही तुम्हाला कळू शकतं. मग त्या लोकांशी कसं वागायचं हेही तुम्हाला कळू शकतं. आणि तुम्ही जर ओपिनियनेटेड नसाल पण तुम्हाला हँडल करायची असतील अशी लोकं, तर ती कशी करायची ते पण तुम्हाला समजू शकतं, राईट? अंजली गद्रे, मला वाटतं की आपण असे चाट जीपीटी गुगलचा सतत वापर केल्यामुळे आज एआयचे भूत आपल्याकडे आले आहे आणि त्यामुळे मानव गुलामीकडे जात आहे. कसं आहे माहिती का, मानव गुलामीकडे तू म्हणतेस ते बरोबर आहे. मानव गुलामीकडे आपल्या पिढीचा एवढा नाही जाणार, कारण आपल्याला एक्झॅक्टली माहिती आहे की कुठल्या कामासाठी चॅट जीपीटीला विचारायचं. पण आपल्याला माणसा-माणसातल्या संवादाचं, माणसा-माणसाशी बोलण्यातलं महत्त्व माहिती आहे. पण जर तुम्ही ChatGPTचा एक इन्फॉर्मेशन म्हणून उपयोग घेतलात, आता मी सायकॉलॉजीची एक्सपर्ट नाही आहे, राईट? मी इमोशनल इंटेलिजन्सची एक्सपर्ट नाही आहे. पण मला काहीतरी सल्ला हवा आहे, तर मी ऑकेजनली ट्रान्झॅक्शनल सल्ला घेऊ शकते. आणि खरं सांगायचं तर ना, जे लोकं पैसे मिळवतायत, जे लोकं काम करतायत रोज, तर त्यांना एवढा वेळ पण नसतो ChatGPT वापरायला. मी रिकामी म्हणून मी मला जे प्रॉब्लेम्स येतात त्याच्यासाठी ChatGPT विचारते. आणि ज्यांना पैसे कमवायचे त्यांना खरं सांगायचं तर एवढा वेळच नसतो की सारखं ChatGPTकडे जातील ते आणि बघतील. पण डेफिनेटली कामासाठी ते वापरू शकतात. आणि गुलामी कधी होते माहितीये का? जेव्हा तुम्ही त्याच्या आहारी जाता तेव्हा. सो जर तुम्हाला त्याची बॉर्डर लाईन माहिती असेल, म्हणजे बॉर्डर मर्यादा, म्हणून तर मर्यादेला खूप महत्व आहे, की एखाद्या गोष्टीची मर्यादा कळत असेल आणि तुम्ही तुमच्या ब्रेनला तशी ट्रेनिंग दिली असेल की मला प्रत्येक गोष्टीची मर्यादा कळेल, तर तुम्ही गुलाम नाही होणार. कारण गुलाम होणं म्हणजे त्याच्याशिवाय जगू न शकणं, त्याच्या अधीन होणं आणि तेच म्हणजे सर्वस्व आहे असं वाटणं. म्हणजे आयुष्यामध्ये ना, आता काही माणसं व्यसनी असतात, त्यांना आपलं व्यसन म्हणजेच आयुष्यातली मजा वाटते, तर ती गुलामी आहे. पण ज्यांना कळतं की कुठे थांबायचं त्यांच्यासाठी ती गुलामी नाही होणार. पण येस, पुढच्या पिढीमध्ये जर कोणी पूर्णपणे त्याच्या पुढची पिढी काय, कुठलीही पिढी जर पूर्ण आहारी जात असेल तर ती गुलामी आहेच. पण तशी कुठल्याही गोष्टीची गुलामी असू शकते. कधी कधी व्यसनांची असते, म्हणजे दारू सिगरेटची गुलामी असू शकते, कधी कधी टीव्ही बघायची गुलामी असू शकते. आणि कधी कधी पैसे मिळवायची पण एक नशा चढते, ती पण एक प्रकारची गुलामी असते. असं कुठलीही ज्याच्याशिवाय तुमचं सगळं इम्बॅलन्स होईल ती प्रत्येक गोष्टच गुलामी असते. आणि ChatGPTकडे पण तो धोका आहे की you are all the time. पण काही गोष्टी खूप महत्वाच्या आहेत की मी आता 10 माणसं जेवायला येणार आहेत तर तांदूळ किती घेऊ, तर ChatGPT बऱ्यापैकी करेक्ट सांगतं. मी मला वाटतं गुलामी तर कुठल्याही गोष्टीची होऊ शकते. पण एनिवे ChatGPT पण होऊ शकते. पण मी तसं नाही करत. मला आलेले रिअल टाईम प्रॉब्लेम, आता दर एका मिनिटाला काय मी सायकियाट्रिस्ट किंवा सायकॉलॉजिस्टकडे जाऊ शकत नाही किंवा इमोशनली इंटेलिजंट लोकांकडे जाऊ शकत नाही. तर मी विचारते असं, की असं जर कोणी आपल्याला म्हणलं असेल, की तू फार ओपिनियनेटेड आहेस, तर त्याचा अर्थ कसा घ्यायचा? हे मी ChatGPTला विचारलं तर एरवी आपल्याला ॲक्सेसच नाहीये. त्यामुळे आपण ते इग्नोर करतो, राइट? की ही व्यक्ती असं म्हणते म्हणजे हिच्या मनात काय आहे? हे जर मला समजून घ्यायचं असेल तर मी कसं घेणार? तर इथे मदत होते. म्हणजे ChatGPTचा उपयोग करून घ्यायचा, ॲप्लिकेशन ज्याला कळतो ना कसा करून घ्यायचा, त्याला त्याला काही एवढं म्हणजे मी ChatGPT सारखं काही विचारत नाही बसत. पण डेफिनेटली मी सायकॉलॉजीच्या गोष्टी विचारते. आणि नंतर मेजरमेंटच्या गोष्टी विचारते. एखादी रेसिपी विचारते. एखादं आता तो डेटा सर्च करणं ही जी गोष्ट आहे ना, त्याची स्ट्रेंग्थ खूप आहे ना या टूल्सची. ChatGPT काय किंवा Google Gemini यांची मेजरमेंट करायची किंवा डेटा सर्च करणं, आपण मानवी डोकं चालूच शकत नाही असं डेटा युनिव्हर्समधला डेटा सर्च करण्यासाठी, राईट? तर तिकडे ते खूप उपयोगी आहे. If I want to understand who are the players in the market for windows किंवा टाईल्समध्ये कुठले प्लेयर्स आहेत किंवा रंग कुठल्या कंपनीचा चांगला आहे, असं काहीही विचारायचं असेल, आता ज्याच्यात मी इंटिरियरमध्ये एक्सपर्ट नाही आहे, but I want to understand, तर मी कसं करणार? तर भरपूर माहिती मिळते की तुम्ही हे केलं तर ह्याचा फायदा. आता फॉर एक्झाम्पल मी विचारलं की PVC window आणि ॲल्युमिनियमच्या विंडो यात कुठली चांगली आहे, फरक काय आहे, तर तो पटापट कंपॅरिझन देतो. किंवा तुम्हाला जे म्युच्युअल काय म्हणतात ना इन्शुरन्स घ्यायचा आहे तर तो कुठला, तर आता मला कोण सांगणार आहे? ज्या म्युच्युअल फंडामध्ये मी जाईन तोच मला तेच सांगणार, राईट? त्याचंच कसं चांगलं आहे सांगणार. अरे ChatGPT comparison चांगली करून देतो आणि प्रोज अँड कॉन्स दाखवतो, डिसिजन आपण घ्यायचा आहे. Vaishnavi Kshirsagar, yes, hello Vaishnavi. मी चालली आहे डेंटिस्टकडे आणि मला कामं आहेत जरा काय काय इकडे बँकेची फिंकेची. मी असं ठरवलंय की मी एक बँकेचं अकाउंट उघडणार आहे आणि तिकडे बाय the way हा पण एक प्रश्न आहेच आहे की रिटायरमेंट झाल्यावरती तुमच्याकडे किती पैसे साधारण असले पाहिजेत. तर मी आता असं ठरवलंय माझ्यासाठी, याच्यात काही मी आर्थिक गोष्टी बोलत नाहीये, मी जनरल काय ठरवलंय की मला जे सेव्हिंग करायचे आहेत पैसे महिन्याला थोडेफार, तर ते सेव्हिंग, ऐक थांब योगेश नको आता, इकडून तिकडून दोन्हीकडनं वाह्यात लोक, त्या बसला तर काही फरक पडत नाही एक धक्का देऊन, आणि इकडे पण काही फरक नाही पडत आहे. इकडून घे ना अभिमनेश्वरीतनं.
इकडनंच घेतो. आता बोलूया.
मी सांगितलंय ना, माझ्या इकडे मी डेंटिस्टकडे जाते म्हणून. तू माझ्याशी कुठे कंपेअर करतो रे? हा, बघितलं, आम्ही असं भांडण पण करतो. हां, तर मी मी ना एक बँकेचं अकाउंट उघडणार आहे, ज्याच्यामध्ये मी काही अमाउंट माझ्या डेली इन्कममधली, डेली म्हणजे महिन्याच्या इन्कममधली काही तिकडे ठेवणार आहे, जेणेकरून ती विसरून जायची आहे. आणि मग ते जे असे ॲन्युअल खर्च येतात ना, की इन्शुरन्स काढा, मेडिकल इन्शुरन्स काढा किंवा योगेश, आज तू बँकेत जाशील ना, तर ते मुख्यमंत्री आपलं प्रधानमंत्री योजना आहे ना 15 रुपयाची, ती काय विचारून घे आणि ती करून टाक दोघांसाठी. काय दोन योजना आहेत प्रधानमंत्रींच्या, त्या कुठल्या कुठल्या आहेत मला माहित नाही.
हं.
इथे परत ढगाळ हवा आहे. तुम्हाला माहितीये का, आहारी जाण्याची जी गोष्ट बोलली जाते ना, तर मध्ये एक ना जपानी लोकांनी एक खेळ काढला होता, की ज्याच्यामध्ये तुम्हाला असं जाऊन एका पर्टिक्युलर एरियामध्ये जाऊन काहीतरी मासे शोधायला लागायचे का रे?
काय?
नाही का, आपण ते तिकडे गेलो होतो झाल्सबर्गला, तेव्हा ते मुलं आली होती बागेत शोधायला.
हां, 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 हां. अच्छा, हो.
हा, तर पोकेमॉन का काहीतरी.
त्या टाईपचं होतं. Yes, yes, yes.
हा, तर आहारी कसं जातात ते तुम्हाला आता विषय निघाला म्हणून सांगते, की आम्ही गेलो होतो ऑस्ट्रियामध्ये 2016मध्ये आणि ऑस्ट्रियामध्ये झाल्सबर्गमध्ये गेलो होतो आणि त्या झाल्सबर्गच्या बागेमध्ये आम्ही खूप सारी छोटी छोटी मोबाईलमधनं ना ते असं काहीतरी शोधत होते. इतके त्या खेळाच्या आहारी झाले गेले होते की त्या तो पोकीमॉन का काय जे काय होतं ते तिकडे शोधायला असे ते बागेत आले होते आणि असे चांगली 15-20 मुलं ते शोधत होते. किंवा एक असा चॅलेंज निघाला होता की तुम्ही तुमच्या इथून कुठून तरी गॅलरीतनं वगैरे उडी मारा असं काहीतरी. तो कितीतरी मुलांनी ते केलं. तर ते हे सगळं आहारी जाणं आहे. सो बेसिकली स्वतःचं आधी स्वतःचा स्वतःशी संवाद पाहिजे, नंतर आयुष्य बघितलेलं पाहिजे नॉर्मल, त्याच्यानंतर तुम्ही हे टूल्स वापरले तर they are just tools. पण कशाचाही अनुभव नाही आणि ते सारखं खेळत राहणं, तर त्याच्यात मध्ये आहारी जाणं होऊ शकतं. आणि आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला काहीच माहित नाही ChatGPTचं, तर तुम्ही जाऊन करणार काय? कारण ChatGPT is like getting information from it. तर तर तुम्हाला प्रश्न बघ ना, पाऊस सुरू झाला.
पाऊस सुरू. आता ऊन होतं, आता पाऊस.
तुम्हाला प्रश्नच नसतील तर तुम्ही काय प्रश्न विचारणार ChatGPTला, नाही का? मी असे माझ्या डोक्यात काय असे आपोआप नाही प्रश्न येत. लाईफमध्ये, रिअल लाईफमध्ये जगून जे प्रश्न येतात ते मी ChatGPTला विचारते. फक्त गंमत ही आहे की त्याच्यात ते उत्तरं मिळतात आणि चांगल्या प्रकारे मिळतात असं मला समजलंय. म्हणजे बऱ्यापैकी करेक्ट मिळतात. फॉर एक्झाम्पल तुम्ही जर विचारलं की मी किती तांदूळ घेऊ आणि तांदूळाचा शिजवून भात किती होईल, तर तुम्ही जर सांगितलं मी 30 ग्रॅम तांदूळ घेतला, तर त्याचा एक्झॅक्टली तयार भात किती ग्रॅम होईल ते पण ते सांगतं. सो असं आहे त्याचं.
एनिवे, आपल्या हातात आहे की कुठे एआयची मदत घ्यायची. Offline work, office work, house work using ChatGPT or Gemini. Correct, Mansi म्हणते. अच्छा, सकाळ नगरला आलीस का? हो. Yes. PM Atal योजना आहे. बरं, आता ते बघेल, आता बघायचंय म्हणजे ते. तर चला मैत्रिणी नो, आता माझं कामाची सुरुवात झालेली आहे. सो मी लाईव्ह परत संध्याकाळी जमलं तर येईल, नाही तर नाही. तर बघूया काय होतंय ते. आले तर संध्याकाळी 9:30-10 या वेळेपर्यंत येईन. तर चलो बाय. तुम्हाला काही प्रश्न असतील तर माझ्या व्हॉट्सअपला तुम्ही सांगू शकता आणि माझा व्हॉट्सअप प्रत्येक लाईव्ह सेशनच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला असतो. Okay, bye.